जाहिरातीनंतर उर्वरित बातम्या. काश्मीर दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पर्यटक आणि पीडितांना मदत करण्यासाठी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी त्वरित पावलं उचलली आहेत. नायडू संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधून परिस्थितीवर चोवीस तास लक्ष ठेवून आहेत. तत्काळ मदत उपाययोजनांचा एक भाग म्हणून श्रीनगरहून दिल्लीला दोन आणि मुंबईला दोन अशा चार विशेष विमानांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच पुढील गरजा पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त विमानं सज्ज ठेवण्यात आली आहेत. राममोहन नायडू यांनी सर्व विमान कंपन्यांबरोबर तातडीची बैठक घेतली आणि वाढीव दरवाढीविरुद्ध कडक सूचना जारी केल्या. या संवेदनशील काळात कोणत्याही प्रवाशावर भार पडणार नाही याची खात्री करून नियमित भाडे पातळी राखण्याचे निर्देश विमान कंपन्यांना देण्यात आले आहेत. त्यानुसार डीजीसीएनं विमान कंपन्यांना रद्द केलेल्या किंवा प्रवासाची तारीख बदललेल्या प्रवाशांना तिकीट शुल्काचा परतावा देण्याचे निर्देश दिले आहेत. नायडू यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांशीही चर्चा केली आणि पर्यटकांच्या सुरक्षित परतीसाठी आणि राज्य अधिकाऱ्यांशी समन्वय साधण्यासाठी पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. पहलगाम दहशतवादी